नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एज्युकेशन स्पेशलिस्ट या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अतिमहत्त्वाचे समाज सुधारक यांची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर समाज सुधारक पार्ट 1 व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तेथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी नायगाव, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा येथे झाला. महात्मा फुलेंनी पुण्यात मुलींसाठी सुरू केलेल्या शाळेत सावित्रीबाईंनी शिक्षिका म्हणून कार्य केले. त्या महाराष्ट्रातील तसेच भारतातील पहिल्या स्त्री शिक्षिका व पहिल्या मुख्याध्यापिका होत्या. महात्मा फुले यांच्या निधनानंतर सत्यशोधक समाजाची धुरा त्यांनी सांभाळली. त्यांचे निधन 10 मार्च 1897 रोजी प्लेगच्या रुग्णाचा सांभाळ करताना प्लेगची बाधा होऊन या क्रांतीज्योतीचे निधन झाले. उस्ताद लहुजी व साळवे यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1794 रोजी पेठ, पुणे येथे झाला. ब्रिटिशांविरुद्ध लढताना लहुजीबुवांचे वडील राघोजी हे शहीद झाले. 17 नोव्हेंबर 1817 रोजी त्यांनी वाकडेवाडी येथे वडिलांची समाधी बांधली. पुण्यातील शनिवार वाड्यावर इंग्रजांनी युनियन जॅक फडकवल्यामुळे चिडलेल्या लहुजींनी राष्ट्रवादी विचारांच्या भावनेतून पुण्यात तालीम बांधली व तेथे बलोपासना व शस्त्रांचे प्रशिक्षण कार्यास प्राधान्य दिले. लहुजीबुवांचे निधन 17 फेब्रुवारी 1881 रोजी झाले. विष्णुबुवा पंडित यांचा जन्म 1827 रोजी सातारा येथे झाला. इंदुप्रकाश या साप्ताहिकाचे संपादक असताना त्यांनी स्त्रियांच्या सुधारणाविषयी विचार परखडपणे मांडले. बालविवाह प्रथेविरुद्ध त्यांनी आवाज उठवला. विष्णुबुवा पंडित यांचे वाङ्मयीन कार्य विधवा विवाह, ब्राह्मण कन्या विचार, विवाह विचार, पुरुष सूक्त व्याख्या, हिंदुस्थानचा इतिहास, तुकाराम बाबांच्या अभंगाची गाथा असे विविध वाङ्मयीन कार्य त्यांनी केले. गणेश वासुदेव जोशी यांचा जन्म 9 एप्रिल 1828 रोजी सातारा येथे झाला. 1870 मध्ये पुणे येथे सार्वजनिक सभेची स्थापना त्यांनी केली. या सभेच्या कार्यात हिरिरीने भाग घेतल्याने गणेश वासुदेव जोशी यांना सार्वजनिक काका या नावाने ओळखले जाते. सार्वजनिक सभेमार्फत केलेले प्रमुख कार्य: विविध जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीची पाहणी केली. तसेच 1876-77च्या दुष्काळावेळी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यात आली. सार्वजनिक काकांनी संस्थानिकांचे अधिकार, राज्यातील दंगली याबाबत ब्रिटिश सरकारला सल्ला व मार्गदर्शन केले. देशाच्या आर्थिक प्रगतीसाठी त्यांनी उद्योगधंद्यांना प्राधान्य दिले.
न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांचा जन्म 18 जानेवारी 1842 रोजी निफाड तालुक्यातील नाशिक जिल्हा येथे झाला. मुंबईतील एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये इंग्रजी व इतिहास विषयाचे प्राध्यापक तसेच 1896 साली न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी पुण्यात डेक्कन सभा ही मवाळवाद्यांची संघटना स्थापन केली. हिंदी राजकारणाला अर्थशास्त्रीय विचारांची जोडी त्यांनी दिली. न्यायमूर्ती रानडे यांनी स्थापन केलेल्या संस्था: पुणे सार्वजनिक सभा, अहमदनगर एज्युकेशन सोसायटी. न्यायमूर्ती रानडे यांना पश्चिम भारतीय सांस्कृतिक पुनरुज्जीवनाचे प्रेषित मानले जाते. न्यायमूर्ती रानडे यांनी परधर्मातून परत हिंदू धर्मात येणाऱ्या व्यक्तींसाठी शुद्धीकरण चळवळ राबवली. न्यायमूर्ती रानडे यांनी लिहिलेल्या एकेश्वरनिष्ठांची कैफियत या ग्रंथात 39 लेखांचा समावेश करण्यात आलेला आहे. बेहरामजी मलबारी यांचा जन्म 1853 रोजी बडोदा, गुजरात येथे पारसी कुटुंबात झाला. पत्रकार असलेल्या बेहरामजींनी लेख लिहून बालविवाह प्रथेमुळे येणाऱ्या वैधव्यावर विवेचन केले. बेहरामजींनी मांडलेले संमती वय विधेयक अतिशय क्रांतिकारी होते. दादाभाई नौरोजींच्या व्हॉइस ऑफ इंडिया या वृत्तपत्रात बेहरामजींनी लिखाण केले. बेहरामजीचे साहित्य Appeal on Behalf of Daughters of India, Gujarat and Gujaratis, Niti Vinod असे विविध साहित्य त्यांनी लिहिले. गोपाळ गणेश आगरकर यांचा जन्म 14 जुलै 1856 रोजी कराड, जिल्हा सातारा येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गणेश तर आईचे नाव सरस्वती होते. त्यांचे शिक्षण प्राथमिक शिक्षण कराड येथे पूर्ण झाले. कराड येथे काही काळ मुन्सफ कोर्टात कारकुनी त्यांनी केली. 1875 रोजी मॅट्रिक परीक्षा अकोला येथून ते उत्तीर्ण झाले. तसेच 1877 रोजी उंब्रज येथील अंबुताई फडके यांच्याशी आगरकरांचा विवाह झाला. 1878 रोजी डेक्कन कॉलेज पुणे येथून BA उत्तीर्ण झाले. या दरम्यान लोकमान्य टिळकाशी त्यांचा स्नेह जुळला. 1880 रोजी इतिहास व तत्वज्ञान हे विषय घेऊन MA उत्तीर्ण झाले. आगरकरांच्या शैक्षणिक सुधारणा. 1 जानेवारी 1880 रोजी टिळक, आगरकर व चिपळूणकर या त्रयीने पुण्यात न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली. 1884 रोजी पुणे येथे डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या स्थापनेत पुढाकार त्यांनी घेतला. या संस्थेच्या वतीने 1885 मध्ये पुणे येथे फर्ग्युसन कॉलेजची स्थापना करण्यात आली. आगरकरांची विचारसरणी: बुद्धिप्रामाण्यवाद, व्यक्ती स्वातंत्र्य व मानवाचे ऐहिक सुखसंवर्धन. बेहरामजी मलबारी यांच्या मूळ कल्पना असलेल्या संमती वय विधेयकाचे आगरकरांनी समर्थन केले.
स्वयंवर पद्धतीने विवाहास परवानगी असावी असे मत त्यांनी मांडले. आगरकरांची साहित्य संपदा. डोंगरीच्या तुरुंगातील आमचे 101 दिवस, गुलामगिरीचे शस्त्र, विकासविलसित, शेक्सपियरच्या हॅम्लेटचे मराठी भाषांतर त्यांनी केले. वाक्यमीमांसा तसेच वाक्याचे पृथक्करण, केसरीतील निवडक निबंध, सुधारकातील वाचक लेख. टिळक आगरकर वाद. टिळक व आगरकर यांच्यात आधी सामाजिक सुधारणा की आधी राजकीय सुधारणा या मुद्द्यावरून वाद निर्माण झाले. टिळकांना राजकीय सुधारणा अपेक्षित होत्या तर आगरकरांना सामाजिक सुधारणा अपेक्षित होत्या. आगरकरांची पत्रकारिता. 1881 रोजी लोकमान्य टिळकांनी केसरी व मराठा वृत्तपत्र सुरू केले. 1881 ते 1887 या काळात केसरीचे पहिले संपादक म्हणून आगरकरांनी काम पाहिले. 1887 रोजी लोकमान्य टिळकांशी वाद झाल्याने आगरकरांनी केसरीच्या संपादकत्वाचा राजीनामा दिला. 1888 रोजी सुधारक हे स्वतःचे साप्ताहिक मराठी व इंग्रजी या दोन्ही भाषेत त्यांनी सुरू केले. सुधारक साप्ताहिकाचे मराठी आवृत्तीचे संपादक गो. ग. आगरकर हे होते. सुधारक साप्ताहिकाच्या इंग्रजी आवृत्तीचे संपादक गोपाळकृष्ण गोखले होते. वऱ्हाड समाचार अकोला या पत्रात आगरकरांनी काही काळ लेख लिहिले. आगरकरांचे प्रसिद्ध अग्रलेख इष्ट असेल ते बोलणार व साध्य असेल ते करणार, हिंदुस्थानचे राज्य कोणासाठी या अग्रलेखात इंग्रजांच्या स्वार्थी वृत्तीवर त्यांनी टीका केली. स्त्रियांनी जॅकेट घातलीच पाहिजे असे त्यांनी गुलामांचे राष्ट्र म्हणून संबोधले. आगरकरांवर प्रभाव टाकणारी व्यक्तिमत्व जॉन स्टुअर्ट मिल व हर्बर्ट स्पेन्सर. इंदूरच्या महाराजांनी आगरकरांना दरमहा रुपये 1500 मानधनाची देऊ केलेली नोकरी आगरकरांनी नाकारली. 16 जुलै 1882 रोजी कोल्हापूर संस्थानाचे दिवाण वासुदेव बर्वे म्हणजेच माधव बर्वे प्रकरणाशी संबंध होऊन टिळक व आगरकर यांना 101 दिवसाची डोंगराच्या कारागृहाची सजा झाली. 26 ऑक्टोबर 1882 रोजी त्यांची तेथून सुटका झाली. त्यांचे निधन 17 जून 1895 रोजी आगरकरांचे दम्याच्या विकाराने वयाच्या 39व्या वर्षी पुणे येथे निधन झाले. पंडिता लक्ष्मीबाई उर्फ रमाबाई यांचा जन्म 23 एप्रिल 1858 रोजी गंगामुळे, जिल्हा मंगरूळ, कर्नाटक राज्यात झाला. वडिलांचे नाव अनंत शास्त्री डोंगरे असे होते. त्यांच्या पांडित्यामुळे त्यांना सरस्वती व पंडिता या पदव्या देण्यात आल्या. पंडिता नावाने प्रसिद्ध त्या एकमेव महिला समाजसुधारक आहे.
बंगाली स्त्रियांनी त्यांच्या भारतवर्षीय स्त्रियांची भूषण असे मानपत्र त्यांना दिले. कोलकात्याच्या बिपिन बिहारीदास या शूद्र समाजातील वकिलासोबत त्यांचा विवाह झाला. पती निधनानंतर रमाबाई पुण्यात आल्या. त्यांची कन्या मनोरमा हिचे देखील अकाली निधन झाले. 29 सप्टेंबर 1883 रोजी इंग्लंडमधील बॉप्टिस्ट चर्चमध्ये रमाबाईंनी ख्रिश्चन धर्माचा स्वीकार केला. पंडिता रमाबाईंची स्थापन केलेले संस्था आर्य महिला समाज पुणे. 1 मे 1882 रोजी या संस्थेच्या माध्यमातून स्त्रियांच्या स्थितीबद्दल जागृती निर्माण करण्यात आली. रमाबाई असोसिएशन 1878 साली अमेरिकेतील बोल्टन शहरात रमाबाईंनी ही संस्था स्थापन केली. शारदा सदन किंवा शारदाश्रम मुंबई 1889 या संस्थेमार्फत निराश्रित विधवा स्त्रियांच्या निवासाची व भोजनाची व्यवस्था करण्यात आली. 1890 शारदा सदनचे पुणे येथे स्थलांतर व काही काळाने केडगाव येथे स्थलांतर करण्यात आले. मुक्ती सदन केडगाव 1896 या संस्थेमार्फत अनाथ विधवा स्त्रियांचे शिक्षण व निवास भोजनाची व्यवस्था करण्यात आली. पंडिता रमाबाई यांनी स्थापन केलेल्या अन्य संस्था पतित स्त्रियांसाठी कृपा सदन, अंध विद्यार्थ्यांची पहिली शाळा बातमी सदन, अनाथ मुलांसाठी सदानंद सदन तसेच प्रीती सदन व शांती सदन असे विविध संस्था त्यांनी स्थापन केल्या. पंडिता रमाबाईंचे वाङ्मयीन कार्य स्त्री धर्मनीती, हाय कास्ट हिंदू वुमन, नवा करार, इब्री भाषेचे व्याकरण, बायबलचे मराठी भाषांतर, अ टेस्टिमनी. रमाबाईंनी अमेरिकेतील हाय कास्ट हिंदू वुमन या हिंदू बालविधवाच्या समस्यावर प्रकाश टाकणारा ग्रंथ त्यांनी लिहिला. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आगामी पोलीस भरतीसाठी.